नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, निवडणूक आयोगातर्फे महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक ही जाहीर होणार होती असा सगळ्यांचाच काय होता अंदाज होता. मात्र महाराष्ट्राची निवडणूक ही लांबणीवर गेली आहे, म्हणजे तारखा अजून निश्चित झालेल्या नाही आहेत. आणि बहुतेकांना वाटत होतं, होय, अनेकांचं असं म्हणणं होतं की या निवडणुका दिवाळीनंतर होतील आणि त्या दिशेने तयारी देखील सुरू झाली होती. अनेक समर्थक आघाडीचे म्हणतात की LadkiBahin योजना ही त्या दृष्टिकोनातूनच निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच लॉन्च करण्यात आली आणि त्यातील पैसे देखील आता महिलांच्या खात्यात पोहोचायला लागले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर एक थोडंसं वेगळं विधान, म्हणजे लोकसभेच्या वेळी जे चित्र होतं त्यापेक्षा वेगळं विधान Ajitdada पवार यांनी केलं आणि त्यावरून देखील व्हिडिओ बनले. त्यावरून देखील असं मत झालं की आता Ajitdada पवार पुन्हा घरवापसी करतात काय, स्वाभाविक होतं ते. याचं कारण Ajitdada पवार यांची युतीमध्ये गोची होती आहे किंवा लोकसभेमध्ये युतीच्या ज्या जागा कमी आल्या त्याला जबाबदार देखील Ajitdada पवार आहेत असंच चित्र निर्माण झालं होतं किंवा तसं चित्र निर्माण करण्यात आलं होतं. आणि Ajitdada पवारांनी शेवटी म्हटलंच होय की सुनेत्राताईंना सुप्रियाताई विरोधात उभं करायला नको होतं. हे ऐकल्यानंतर महाराष्ट्रात प्रचंड खळबळ उडाली आणि पुन्हा तेच काय सुरू झाले की Ajitdada आता पुन्हा घरवापसी करणार, पुन्हा ताई आणि दादा एकत्र येणार. राष्ट्रवादीच्या समर्थकांमध्ये आनंद वाटणं, आनंदाची लाट येणं निश्चितच होतं. तसंच Ajitdada आता कशा पद्धतीने पुन्हा एकत्र येतील, कारण सुप्रियाताईंनी पण नंतर गैवरून सांगितलं की दादांनी जर उघड मागितलं असतं तर पक्ष, चिन्ह सगळं देऊन टाकलं असतं. म्हणजे ताईंनी किती मोठ्या मनाने माफ केल्यासारखं होतं. आणि आता भेटीगाठी सुरू होतील, त्यावर रोहित पवारांनी देखील भाष्य केलं. महाराष्ट्रात हेच चित्र निर्माण झालं की आता Ajitdada पुन्हा SharadPawar यांच्याकडे जाणार, काकांकडे जाणार. पण अचानक काय माहिती काय झालं, म्हणजे काय माहिती काय झालं याचा अर्थ असा आहे की हे जे संकेत मिळत होते ते संकेत पुन्हा नष्ट झाले. याचं कारण आहे, राखी पौर्णिमेला Ajitdada राखी बांधून घ्यायला जाणार का?
किंवा बहुतेक जाणारच अशीही चर्चा सुरू झाली. यावेळी राखी बंधनाला, रक्षापौर्णिमेला आपण एक बहीण भावाचं रक्षाबंधन बघितलं. कोणाचं? पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे यांचं. आणि ते क्लिप देखील दाखवली गेली, आनंदाचं वातावरण देखील दाखवलं गेलं आणि तसंच आनंदाचं वातावरण राष्ट्रवादीच्या गोटात देखील पसरेल असं चित्र होतं. पण हाय रे, निवडणूक आयोगाने घात केला का? माझ्या मनात प्रश्न आला की निवडणूक आयोगाने महाराष्ट्राची निवडणूक लांबणीवर टाकली आणि Ajitdada ंचा प्रोग्राम बदलला का? रक्षाबंधनाला Ajitdada जाणार होते पण ते जाऊ शकले नाही, याचं कारण निवडणूक आयोग आहे का? पुन्हा एकदा घरवापसी करण्याचे त्यांचे विचार बारगळलेत का? आणि कशामुळे बारगळले असतील, त्याचं कारण काय असेल, किंवा खरोखर मुळात तसे विचार होते काय? याचं कारण आहे, शरद पवारांचा विश्वास कोणीच करत नाही, म्हणजे जनता देखील करत नाही, त्यांच्या समर्थकांनाही. SharadPawar आपले साहेब केव्हा काय डाव टाकतील याबद्दल काहीच अंदाज नसतो. कारण तुम्ही बघितलंय की पहाटेचे शपथविधी, पहाटे झालेला शपथविधी आणि त्यानंतर झालेली चर्चा, त्यानंतर SharadPawar यांनी केलेलं विधान की तसं झालं नसतं तर राष्ट्रपती राजवट उठली नसती महाराष्ट्रातली. म्हणजे त्यांनी धूर्तपणाने मी हे केलं होतं असंही सूचित केलं. शरद पवारांचं एक वैशिष्ट्य आहे, ते प्रत्यक्ष काहीच बोलत नाही, ते सूचित करत असतात. तुम्हाला त्याचे अर्थ लावायचे असतात आणि तुम्ही त्याच्यावर चर्चा करायची असते आणि कदाचित भलतंच त्यांच्या मनात असतं आणि किंवा ते जे सूचित असं वक्तव्य केलंय ते नंतर पलटूनही पडतात, त्यावर पूर्णपणे विरोधी असं वक्तव्यही करतात. हे शरद पवारांचं वैशिष्ट्य आहे. यात खूप मोठा डाव जाणकारांना वाटत होता की Ajitdada युतीकडून लढतील, किमान 80 जागांवर लढतील आणि त्यापैकी अर्धे जरी Ajitdada निवडून आणले तरी 40 आमदार होतात. आणि SharadPawar तिकडे आघाडीमध्ये आहेत, त्यांनी देखील जवळजवळ तेवढ्याच जागा लढवल्या तर तिथेही 25, 30, 40 म्हणूयात आपण येऊ शकतात. अर्थात हे सगळे अंदाज आहेत, हे सगळे अंदाज आहेत. म्हणजे एकदम राष्ट्रवादीच्या आमदारांची संख्या वाढेल. आणि एक फॉर्म्युला आहेच की ज्यांचे सीट जास्त, ज्यांचे आमदार जास्त त्यांना मुख्यमंत्रीपद. म्हणजे Ajitdada आंना मुख्यमंत्री बनवण्याचा मार्ग सध्या युतीत तरी दिसत नाहीये. युतीने मुख्यमंत्रीपदी EknathShinde हा चेहरा असतील असं जाहीर केलेलं आहे.
मग Ajitdada मुख्यमंत्री कसे बनणार? देवेंद्र फडणवीसांनी तर त्यातून माघारच घेतलेली आहे. त्यांनी ज्यावेळी EknathShinde यांना मुख्यमंत्री केलं त्यावेळेस लक्षात आलं की त्यांना आता महाराष्ट्रातल्या राजकारणात रस राहिलेला नाही आहे. DevendraFadanvis यांच्या नावांची चर्चा भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षपदी देखील सुरू आहे असं म्हणतात. केंद्रामध्ये DevendraFadanvis अधिक प्रभावीपणे जाऊ शकतील, काम करू शकतील. महाराष्ट्रामध्ये त्यांची भरपूर बदनामी केलेली आहे, त्यांच्यावर वेगळ्या प्रकारचे आरोप केले जात आहेत. ते आरोप खरे खोटे हे जनता जाणू नये, पण ManojJarange पाटील साहेब देखील वारंवार फडणवीसच फडणवीसच एकंदरीत सगळ्यांच्या आरोपांचा केंद्रबिंदू आहे हे तुमच्या लक्षात आलं आहे. त्यामुळे फडणवीस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेत नाही. उरले EknathShinde आणि Ajitdada, त्यापैकी EknathShinde हा युतीचा चेहरा असतील. मग Ajitdada आंना मुख्यमंत्री बनण्याचा मार्ग एक हाच आहे का, की वेगळ्या निवडणुका लढायच्या वेगळ्या पद्धतीने, वेगळ्या पक्षातून, एक राष्ट्रवादी SharadPawar हे आघाडीकडून लढतील, Ajitdada पवार हे युतीकडून लढतील आणि दोघांच्याही जागा वाढू शकतात. आणि त्या वाढलेल्या जागांवरून मग नंतर त्या वाढलेल्या जागांवरून मुख्यमंत्रीपद Ajitdada यांना मिळू शकते. हा तो एक मार्ग आहे. आणि म्हणूनच कदाचित निवडणुका जवळच आहेत आणि एक भावनिक कार्ड म्हणून Ajitdada आंनी सुनेत्राताईंबद्दलचं विधान केलं होतं का भावनिक कार्ड. होय, आपला महाराष्ट्र काय किंवा संपूर्ण देशातच म्हणूयात भावनांच्या भरात अनेकदा मतदान करतो हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे जनतेने. आणि तसंच पुन्हा एकदा ताई आणि दादा एकत्र येतील किंवा त्या भावा बहिणींचं नातं आणि त्याच्या नात्याचं महत्त्व दोघांनाही कळलेलं आहे. सुप्रियाताईंनी देखील उदार मनाने म्हटलंय की दादांनी जर मागितलं असतं तर सगळंच काढून दिलं असतं आणि दादांनी सुनेत्राताईंना सुप्रियाताईंच्या विरोधात उभं करायला नको होतं असं विधान करून एक प्रकारे माफी याचनाच केली होती आणि सुप्रियाताईंनी माफही केलं. पण लांबणीवर का पडलं मग? रक्षाबंधन आलं ते जाणारच असंही छातीठोकपणे सांगणारे लोक मी बघितले की आता नक्की राखी बांधून घ्या जाणार. इतकंच नाही तर Ajitdada लवकरच not reachable होणार अशाही प्रकारचे मी व्हिडिओ बघितले, तुम्ही बघितले असतील. मग घोडं अडलं कुठं? तर माझं स्पष्ट मत आहे की निवडणूक आयोगाने ही भावा बहिणींची भेट लांबवली आहे. Ajitdada आंचं मुख्यमंत्रीपद देखील लांबवलंय, भावा बहिणींचा रक्षाबंधनाचा सोहळा देखील लांबवलाय. बघूयात आता प्रत्यक्ष निवडणूक आयोग केव्हा निवडणुका जाहीर करतो महाराष्ट्राच्या आणि त्यावेळी पुन्हा काय घडतं. कारण भावनिकदृष्ट्या Ajitdada आंनी तो एक प्रयत्न केला असेल, निवडणुका जवळ आहेत, नजीक आहेत म्हटल्यावर. तसेच LadkiBahin योजना देखील लॉन्च केली होती आणि त्यामुळे बहिणीबद्दल माफी याचना करणं हे संयुक्तिक होतं.
त्यामुळे कदाचित जे विरोधात आहेत Ajitdada पवार यांच्या राष्ट्रवादीमधलेच लोक, ते भावनाप्रधान होऊ शकले असते आणि त्यांनी Ajitdada आंना पसंती दिली असती. मे बी कदाचित. राजकारण आहे, राजकारणी माणूस कधी कोणतं पाऊल उचलेल काही सांगता येत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सूचनांचे स्वागत आहे. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.